या भोसरी विधानसभेमध्ये आज आम्ही आलो आहोत आणि या भोसरी विधानसभेमधील घरकुल या वसाहतीमध्ये आलो आहोत आणि घरकुल वसाहतील जे नागरिक आहेत ते सध्या उपोषणाचा जो आहे तो मार्ग यांनी हाती घेतलाय का, याचं कारण आपण त्यांच्याकडून ऐकूया. का बरं तुम्ही उपोषण का करताय, काय कारण आहे?
उपोषण करण्याचं एकच कारण आहे, आम्ही इथं राहायला येऊन 10 वर्ष झाली. इथं पावसाळ्यामध्ये आलेलं पाणी, ते बी कुठलं मल मिश्रित म्हणजे एकत्र असलेलं पाणी, ते ड्रेनेजचं पाणी ते एकत्र मिश्र होऊन आमच्या इथल्या पिण्याच्या टाक्यामध्ये जाते आणि गेली 10 वर्ष झालं यातला पूर्ण व्यवस्था कोलमडलेली आहे आणि ती समस्या सुटत नाही, म्हणून आम्ही हे उपोषण केलेलं आहे. नाही, प्रश्न मार्ग त्यांनी प्रश्न कधी बघितलंच नाही ना. जर त्यांनी बघितलं असतं तर त्यांना मार्गी लावला असता ना. त्यांनी इथं कधी बघितलंच नाही. त्यांना मला वाटतं घरकुल माहिती आहे का नाही तेच माहीत नाही, अशी परिस्थिती आता आहे. नाही, आमचे तर प्रश्न मार्गी लागलेलेच नाहीत, कारण आम्हाला ज्या नागरी सुविधा मिळायला पाहिजे होत्या आज गेली 10 वर्षे मिळालेच नाहीत आणि त्या ज्या समस्या आहेत त्या सुटाव्यात म्हणून आम्ही उपोषण करतोय. इथं आल्यापासून सुरुवातीच्या काळामध्ये जी नागरी सुविधा काय असेल तर शाळा असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर कॉलेज असेल, इथं पाण्याची व्यवस्था असेल, त्या सगळ्या गोष्टी तिथं व्हायला पाहिजे होत्या आणि मग नागरिकांना इथं द्यायला पाहिजे होतं. नागरिकांना आणून दिल्यानंतर त्या सुविधा न दिल्यामुळं आज हे आलं हाल आहेत आमचे आणि हे आम्ही वेळोवेळी मांडलं त्यांना, परंतु त्यांनी सोडवलंच नाही, म्हणून आज ही वेळ आली आम्हाला उपोषण करण्याची.
अच्छा, म्हणजे प्रश्न बाकी आहेत, प्रश्न सुटलेले नाही आहेत. एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर सध्या आता भोसरीच्या ज्या विधानसभा तोंडावरती येत आहेत, उपोषण करतायत, तर आता राजकारणी जे आहेत ते संध्याकाळी इकडे येतील, गाठीभेटी देतील. सकाळपासून कोण या ठिकाणी तुम्हाला गाठीभेटी देण्यासाठी आलं का आणि काय आश्वासन दिलं तुम्हाला?
नाही, सकाळपासून वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी येऊन आम्हाला भेटून गेलेत की तुमचा प्रश्न सुटला पाहिजे, आम्हीही तुम्हाला मदत करू, परंतु सुट्ट्याचं आज गांधी जयंती, उद्या घटस्थापना असल्यामुळे सुट्ट्या असल्यामुळं शासकीय प्रशासकीय प्रतिनिधी नसल्यामुळं आम्ही तुमच्यापर्यंत थोडंसं हे थांबतोय, तुम्ही पुढं 2 दिवस ठेवा असं त्यांचं म्हणणं आलं, पण आम्ही त्यास नकार दिला आहे. आमचं स्पष्टच मत आहे, आम्हाला योग्य भूमिका आणि ठोस निर्णय द्या, त्यावेळेस आम्ही आमचं उपोषण मागं घेऊ. त्याबद्दल स्थानिक आमदारांचे बंधुराज इथे येऊन गेले सकाळी की आम्ही हा विषय सोडवायचा प्रयत्न करतोय, आम्हाला थोडा वेळ द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही त्यांना एकच सांगितलं की आमचा मार्ग एकच आहे, आमचा निर्णय आम्हाला द्या, फायनल सांगा सगळ्या घरकुलकरांच्या समोर, आम्ही ते उपोषण सोडायला तयार आहोत. कामकाज चालू झालं दिसलंच पाहिजे, कारण मला एकट्याला नाही हा प्रश्न सगळ्या घरकुलकरांचा. जर घरकुलकरांना समोर जर येऊन सांगितलं तर लोक म्हणतील ना हो कर, नाहीतर आम्ही थांबणारच आहोत ना, आमच्या शब्दावर आम्ही ठाम आहोत. नक्कीच आता जर सुटले ते प्रश्न तर मग काय विषयच नव्हता, पण जर दिलेले प्रश्न सुटले नाहीत तर बदल घडलाच पाहिजे असं आमचं मत आहे.